आज आलो आहे शनिवार पेठेत. शनिवार पेठेतील वीर मारुती मंदिर चौकाकडून शनिवारवाड्याकडे मार्गस्थ होताना उजव्या हाताला हे मंदिर आणि जुना वाडा लक्ष वेधून घेतो. तेच हे Joshi Shriram Mandir. मंदिराच्या दरवाज्यावर पेशवेकालीन लाकडामध्ये कोरलेली गणेशपट्टी आहे. जोशी कुटुंबियांचे हे खाजगी मंदिर जरी असले तरी येथे सर्वांना मुक्त प्रवेश आहे. जोशी कुटुंबियांची सातवी पिढी सध्या मंदिराची देखभाल पाहते. आत प्रवेश केल्यावर लाकडी महिरपी कमानी असलेला गाभारा दिसतो आणि रामाच्या मूर्तीसमोर हनुमंताची छोटी संगमरवरी मूर्ती दिसते. हे मंदिर अंदाजे शके सतराशे पंचावन्नमध्ये बांधले गेले. मंदिर उत्तराभिमुख असून मंदिराला छोटा दगडी गाभारा आहे. मंदिराचा सभामंडप पेशवेकालीन वास्तुरचनेचा नमुना आहे. गाभाऱ्यात भिंतींवर Shri Ram, लक्ष्मण, सीतामाता आणि इतर देवी देवतांचे फोटोज लावले आहेत. लाकडी कोरीव नक्षीदार महिरपी कमानींमधून आपल्याला समोर Shri Ram, लक्ष्मण, सीतामाता यांच्या कोरीव सुंदर आकर्षक संगमरवरी मूर्त्या दिसतात आणि त्यांना बघूनच मनाला आनंद भेटतो. मूर्तीच्या पाठीमागे चांदीची प्रभावळे देखील आहेत. पेशवेकालीन मूर्ती भंगल्यामुळे त्यांच्या जागी नवीन मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. वनवास संपवून राम, लक्ष्मण, सीतामाता अयोध्येत परतले आणि तेथे श्रीरामांचा राज्याभिषेक झाला. या आनंद सोहळ्याचे तेजस्वी भाव दर्शविणारी Shri Ram, लक्ष्मण, सीता यांची मूर्ती हे जोशी श्रीराम मंदिराचे वैशिष्ट्य आहे. या नवीन मूर्त्यांची स्थापना अंदाजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली करण्यात आली असावी. मंदिराच्या छतावर दिव्यांसाठी हंड्या लावल्या आहेत आणि तिथेच मंदिराच्या गाभाऱ्या शेजारीच डाव्या बाजूला कोनाड्यांमध्ये काळ्या पाषाणातील विठ्ठल रुक्मिणीच्या साजऱ्या मूर्त्या आहेत.
रामनवमीच्या दिवशी रामाची उत्सव मूर्ती पाळण्यात ठेवतात व रामजन्माच्या कीर्तनानंतर पाळणा म्हणून रामजन्म केला जातो. सुंठवड्याचा प्रसाद दिला जातो. राज्याभिषेक सोहळा देखील असतो. यानंतर उत्सवाची समाप्ती होते. अशी ही उत्सवाची परंपरा आज तागायत जोशी कुटुंबीय जपत आहे. पण सर्व Shri Ram भक्तांना आणि जो कोणी हा व्हिडिओ बघत आहे त्यांना एक नम्र विनंती आहे की ही पेशवेकालीन वास्तू काळाच्या ओघामध्ये झिजत चालली आहे आणि मंदिराच्या शेजारी झालेल्या पडगळीमुळे मंदिराच्या छताला देखील इजा पोहोचली आहे. त्यामुळे छताला देखील या खांबांचा आधार द्यावा लागत आहे. कुठे कुठे भिंत देखील पडायची शक्यता आहे. अशा या पेशवेकालीन ऐतिहासिक मंदिराला अजून चिरकाळापर्यंत त्याचा हा वारसा जपता यावा याकरता आपल्याला या मंदिराला मदत करता आली तर जरूर करावी अशी सर्वांना नम्र विनंती करतो. या मंदिराला भेट द्यायला नक्की या आणि मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.